हाय गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? हाय गाईज, तुम्ही कसे आहात ते मला कमेंटमध्ये सांगा. दरवाजा बंद करे बाळा. तर मी बनवते सकाळचा स्वयंपाक आणि सकाळच्या वाजलेले आहेत 8, 8:30 वाजलेले आहेत. इथं चपात्या बनवल्यात, इथं मटकीची उसळ बनवलेली आहे डब्याला. हे बघा, अशी रविवारी आणलेली मी. दुधाचा लय सडा झालेला आहे तिकडं, त्याच्यामुळे आता हे मला पटकन आवरून अख्खा गॅस आवरून घ्यायचंय, पुसून धुवून घ्यायचंय. आणि चपात्या राहिल्या दोनच. इथं दूध तापवलेलं आहे, मिरची तळलेली, ह्यांचा डबा भरून दिलेला आहे. शंभूचा आणि मयाचा डबा भरायचा आहे. आणि मी किचनवरच स्वयंपाक करते, म्हणजे हे चपात्या भाकरी ह्याच्यावरच बनवते. तर तुम्हाला तर बऱ्याच वेळेस म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की मी कशा पद्धतीने गॅस स्वच्छ ठेवते. रोज कामावून आल्यावर, म्हणजे जाताना धुवून पुसून गेलेले असते, तरी पण आल्यावर एकदा वल्ल फडकं मारत असते, कारण झुरळं बिरळं असतात फिरलेली. एखादे झुरळं नाही बरं का घरात, पण एखादं एखादं झुरळ यायला लागले आता. गेल्या वर्षी मी पावडर मारली होती झुरळ आणून तसली, तर त्याच्यावर एक झुरळ पण नव्हतं आलं. पण आता अलीकडं अलीकडं अजून झुरळ यायला लागले. तर चला, आता मला अजून नाश्ता करायचा आहे. आणि तर मी काल एक लाईव्ह घेतली होती बरं का, 14 मिनिटाची, 13-14 मिनिटाची. तर छान वाटले, बरेच जण त्याला हे झालते, जॉईन झालते, कमेंट करत होते. पण माझा कामावरून सुट्टीचा वेळ झाला होता. आणि म्हणजे मी म्हणजे कशाच्या कामाला जाते, स्वयंपाकाच्या कामाला जाते. आणि तिथं म्हणजे काय म्हणतात त्याला, सुटावडा दळायची मशीन पण आहे. आणि मग काम आवरल्यावर तिथं खाली येऊन बसले होते मी. तेव्हा म्हणलं हाय वेळ तर एक लाईव्ह घ्यावा, म्हणून मी एक लाईव्ह घेतलेली. नाहीतर काही जणांना वाटेल की कुठं कामाला जाते, तिथला एरिया तर वेगळा दिसत होता, म्हणजे असं नाही का, राहणाऱ्या रूमसारखं दिसत होतं असं वाटेल, म्हणून सांगते. पिठाची पण गिरण आहे बरं का, पण तेवढं काही आपल्याला काही जमत नाही, त्याच्यामुळे फक्त ते सुटावडा हे दळायचं ते येतं मला, तर त्याच्यावर दळून देते मी. तर त्याच्यासाठी मी माझा पण सुटावडा केलेला आहे, म्हणजे कुटून बिटून ठेवलं, संध्याकाळी न्यायचं आहे दळायला, किंवा आता कामावर जाताना घेऊन जाणार आहे, येताना दळून घेऊन येणार आहे. तर चला, सकाळचा ब्लॉग कसा काय वाटला? आता हा ब्लॉग मी आता लगेच नाही टाकणार, आता एवढा टाकन, एवढं घेईन शूट आणि जाताना काय थोडंफार घेईन, पोराला शाळेत घेऊन तसंच जाणार आहे. आणि मग कामावरचा थोडासा, कामावरचा नाही घेत शक्यतो, गावातला, शाळेतला, आणि तिथे गेल्यावर मग हा व्हिडिओ टाकन सगळा अपलोड करून, एडिटिंग करून. करपली चपाती व्हिडिओच्या नादात. तर चला, व्हिडिओला छान सपोर्ट करताय, अजून छान सपोर्ट करा, चांगला सपोर्ट करताय, मला पण छान वाटतंय आणि व्हिडिओ काढायला पण इंटरेस्ट येते. छान कमेंट करा, कसं काय व्हिडिओ वाटतात मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला बाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
किती पाऊस पडतोय तरी पण असल्या पावसात मी तशीच आले कामाला. चिखलाने तर एवढं पाय भरलं होतं ना, पाय पण भरलं होतं आणि शंभू पण पाय, शंभूचं पण पाय भरलं होतं. शंभूला तसंच भिजवत भिजवतच आणला शाळेत, झाकून आणला तसाच कसा बसा. मग आता सकाळी तर एवढा पाऊस येत होता मग येताना, तर आता तरी थोडा कमी आलाय, तरी पण मी तशीच आले. म्हणलं कशाला उगाच थोड्यासाठी, तरी मी आज एवढे भिजले बरं का. आले जवळ आता, तरी पण भिजले. आले मी, पोचले बाहेर इथं. एवढी पावसात आले बरं का, लवकर आले बरं का आज पावसामुळे, तरी पण मी भिजलेच. तर चला जाऊ दे, आता पोचले, भिजले मी सगळे. आता स्वयंपाक करताना काम करताना तेवढी वाळून जाते.